झोपून फक्त 3 मिनिटाचा व्यायाम करतोय आपण, एकदम हलका हलका हलका. तुम्हाला वजन आणि पोट कमी करायचं तर सातत्यानं थोड्या थोड्या हलक्या हलक्या हालचालीत पण राहणं गरजेचं आहे. सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही हे workout करू शकताय, इतर वेळेला हलका हलका व्यायाम करू शकता. तर 3 मिनिटं लावतोय आपण, काउंट करत सोहम. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एक मिनिट खाली सरकतो, अपोजिट. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एकदम हलका हलका करायचा आहे. हां, पाय मागे घ्यायचे दोन्ही, फक्त एवढंच.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एकदम पोटावर घेत नाही मी. ओके, एका अंगावर झोपायचं. हां, वरचा पाय फक्त गुडघा पुढे घ्यायचा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जेवढ्या हालचाल करणार तेवढं तुम्ही ॲक्टिव्ह राहणार. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
परत पाठीवर झोपायचं. हां, सिंगल पाय फक्त फोल्ड.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हे 20 काउंट करा.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
हालचाली असणं खूप गरजेचं आहे, कारण पहिल्यागत आपल्या हालचाली अजिबात होत नसतात. पूर्वीच्या काळी लोक किती हालचाली होत तशा. ठीक आहे, हा वरचा पाय फक्त वर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एकदम सोपा व्यायाम आहे. आता पुढच्या बाजूला. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जे पहिल्यांदा करतायत त्यांनी एकदम करायचं नाही, 7 7 5 5 6 6 करा. जे स्टेप करतात त्यांनी पाय जवळ घ्यायचे, साईडला पाय घ्यायचे.
1,
एक
2,
म्हणजे इनर थायचा पण व्यायाम होतोय.
3,
पाय जवळ,
4, 5, 6, 7,
पाय जवळ घेऊन गुडघे बाहेरच्या दिशेने.
9, 10.
फक्त 3 मिनिटात आहे. ठीक आहे. प्रत्येक अंगावर या पाय क्रॉस तिरका घेतोय आपण.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ह्याला काय लागतंय का साधन? निवांत झोपलाय तरी व्यायाम करू शकताय. 3 मिनिट झालेले आहेत, पण आपण एक सेट पूर्ण करतोय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तर अशा पद्धतीनं फक्त झोपून आपण 3 मिनिटाचा व्यायाम केलेला आहे. 3 मिनिटाचा व्यायामाला कारणं करणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. इतकं सोपं सोपं आहे. फक्त करायची इच्छा ठेवा आणि तयार ठेवा. एक पाऊल फक्त उचलून बघा, करून बघायला काय जातंय. तुम्ही सुरुवात तर करा आणि अशा पद्धतीनं फॉलो करा. धन्यवाद.